माझं सोलापूर न्यूज चॅनल.
महाराष्ट्र राज्य उर्दू शिक्षक संघटना शाखा सोलापूर यांच्या वतीने पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. यामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इंगळगी येथील नसीमा बागवान मॅडम यांना आदर्श शिक्षिका पुरस्कार देण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवर कार्यक्रमाचे अध्यक्ष जनाब एम ए गफ्फार सर, प्रमुख पाहुणे एम आय एमचे शहराध्यक्ष माननीय फारुख अहमद शाब्दीभाई, माननीय सरफराज शेख, शिक्षणाधिकारी श्रीमती तृप्ती अंधारे मॅडम, भ्रष्टाचार विरोधी जनआक्रोश संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष श्री कय्यूम शेख व तसेच इंगळगीचे ग्रामस्थ फैयाज शेख, रौफ शेख, सलीम शेख, जावेद मुल्ला, रफिक मणियार, शाईन मुल्ला, शहनाज शेख, अजित गोंधवाने, अशफाक शेख, शब्बीर गुंदवाने आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.